श्री सद्गुरू गजानन महाराज की जय. हे महाराजांचे प्रगट स्थळ आहे. हे वडाचं झाड आहे. महाराज इथेच प्रगटले होते. आणि जय गजानन, श्री गजानन. हे बघून घ्या महाराजांचे वडाचे झाड. इथेच महाराज, आता थोडा बदल झालेला आहे, थोडं बांधकाम केलेलं आहे. मोठं वडाचं झाड आहे आणि भाविक जण, भाविक भक्त दर्शन घेत आहे. हे महाराजांचे इथं पादुका ठेवलेली आहे. याला प्रगटस्थळ म्हणतात. जय गजानन, श्री गजानन. हे प्रगटस्थळ आहे. समोरच आतमध्ये महाराजांचा फोटो लावलेला आहे. महाराजांचे भक्तजन इथे दर्शनासाठी आलेले आहे. दर्शन घेऊन परत जात आहे. जय गजानन, श्री गजानन. गणगण गणात बोते.
पावगडा पंढरीचा पाठी विठोबा, पावगडा तो पावगडा, पावगडा तो पावगडा.
सद्गुरु गजानन महाराज की जय. गणगणनाथ बोते, गणगणनाथ बोते. समोर भाविक भक्त दर्शन घेत आहे. समोरच तुम्ही बघत आहे ते बंकट सदन आहे. भक्तजन इथे पण दर्शनाला येतात. बंकट सदन कोणी पण सांगेल तुम्हाला विचारलं तर. हे महाप्रसादालय आहे. श्री गजानन महाराज संस्थानचे 3 मजली आहे. किती पण गर्दी आली तरी महाप्रसाद एकदम शिस्त रांगेत मिळतो आणि सर्वांना नेमसारखेच आहे. जय गजानन, श्री गजानन. आणि प्रगट दिन असल्यामुळे खूप म्हणजे लाखोंची गर्दी आहे महाप्रसादासाठी आणि भाविक भक्त महाप्रसाद घेताना आणि सर्व साफसफाई, टापटीप कारभार इथं एक नंबर बघायला मिळेल तुम्हाला आणि रुपये लागत नाही महाप्रसाद घ्यायला. सर्व शांततेत महाप्रसाद घेत आहे भक्तजन आणि जय गजानन, श्री गजानन. गणगणनाथ बोते. तुम्ही बघतच आहे, खूप मोठ्या संख्या आहे इथे भक्तांची महाप्रसाद घेण्यासाठी. जय गजानन, श्री गजानन. श्री सद्गुरू गजानन महाराज की जय. तुम्ही समोरच बघत आहे हनुमंताचं मंदिर आहे. महाराजांच्या पूर्वीपासून आहे. श्रींचे भक्तजन दर्शन घेऊन समोर येत आहे. साईडलाच पारायण कक्ष आहे. पारायण कक्षामुळे दर्शन आटोपल्यानंतर हे महादेवाचं मंदिर आहे. महाराज पण इथे बसायचे ध्यानस्थ, म्हणजे नागदेवताचं मंदिर आहे. जय गजानन, श्री गजानन. हे बघा नागदेवताचं मंदिर, दर्शन घ्यावे. नमस्कार. जय गजानन, श्री गजानन. आणि श्री गजानन महाराजांचे चप्पल स्टँड आहे. इथे समोर आपण चपला ठेवू शकतो, रुपया लागत नाही. श्री गजानन महाराज संस्थानच्या भक्तांसाठी सुविधा एक नंबर केलेली आहे. समोर साईडलाच हातपाय धुण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. हे श्री संस्थेच्या बाहेरील चप्पल स्टँड आहे. जेव्हा मेन चप्पल स्टँडवर गर्दी होते तेव्हा भक्तजनाला साईडला पाठवण्यात येते आणि स्वतः आपल्या चपला आपण ठेवू शकतो आपल्या जबाबदारीवर. श्रींचे मेन मंदिर आहे. श्री गजानन महाराजांची प्रगटस्थळाकडून पालखी येत आहे. आपण तो पण थोडा आनंद घेऊया. जय गजानन, श्री गजानन.
श्री सद्गुरू गजानन महाराज की जय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय गजानन माऊली, जय गजानन.